बातमीपत्राच्या सुरुवातीला मोठी बातमी. तीर्थक्षेत्र विकास आराखडा संदर्भातील बैठक पार पडली. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंच्या अध्यक्षतेखाली विधानभवनात ही बैठक झाली. यामध्ये Gurumandir आणि पोहरादेवी तीर्थक्षेत्र विकास प्रकल्पांना 723 कोटींची मंजुरी देण्यात आली. Gurumandir तीर्थक्षेत्रासाठी 110 कोटी, पोहरादेवी तीर्थक्षेत्र विकासासाठी 553 कोटी. तर मुख्यमंत्री यांनी आराखड्याच्या अंमलबजावणीसाठी ग्रामविकास, पर्यटन आणि संबंधित विभागांनी सुधारित नियमावली तयार करण्याचे निर्देश देखील दिलेत. नवनिर्मित प्रकल्प वेळेत पूर्ण करण्यासाठी प्रभावी देखरेख ठेवावी असं देखील मुख्यमंत्री म्हणाले. त्यामुळे Gurumandir पोहरादेवी तीर्थक्षेत्र विकास प्रकल्पांना आता 723 कोटींची मंजुरीही देण्यात आली आहे. तीर्थक्षेत्र विकास आराखड्यासंदर्भात बैठक पार पडलेली आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या अध्यक्षतेखाली विधानभवनमध्ये काल ही बैठक पार पडली आहे. यामध्ये आता पोहरादेवी तीर्थक्षेत्र विकासासाठी 553 कोटी रुपयांची मंजुरी देण्यात आली, तर Gurumandir आणि पोहरादेवी तीर्थक्षेत्रासाठी 723 कोटींची मंजुरी देण्यात आली आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांच्याकडून. शुभम, तीर्थक्षेत्र विकास आराखड्यासंदर्भातील बैठक पार पडली आहे, काय अधिक अपडेट?
अंकिता, काल जे आहे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या अध्यक्षतेखाली विधानभवन या ठिकाणी तीर्थक्षेत्र विकास आराखड्याबाबत उच्चस्तरीय बैठक जी आहे ती संपन्न झालेली आहे आणि त्यामध्ये जे आहे Gurumandir आणि पोहरादेवी तीर्थक्षेत्र विकास प्रकल्पांना 723 कोटींचा निधी जो आहे तो मंजूर करण्यात आलेला आहे आणि सोबतच Gurumandir तीर्थक्षेत्रासाठी 170 कोटी आणि त्यामध्येच पोहरादेवी क्षेत्रासाठी 553 कोटींचा निधी जो आहे तो तरतूद जी आहे ती करण्यात आलेली आहे. आणि या आराखड्याची अंमलबजावणीसाठी ग्रामविकास, पर्यटन आणि संबंधित विभागांना सुधारित नियमावली तयार करण्याचे निर्देश जे आहेत ते देखील देण्यात आलेले आहेत. त्यामुळे आपण बघू शकतो एकीकडे अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे आणि त्या अधिवेशनामध्ये जे आहे मंदिर साठी जे आहे मोठा निधी जो आहे तो देण्यात आलेला आहे Devendra Fadnavis यांच्याकडून.
निश्चित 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 शुभम, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. त्यामुळे Gurumandir आणि पोहरादेवी तीर्थक्षेत्र विकास प्रकल्पांना 723 कोटींची मंजुरी देण्यात आली आहे.